बघा, एक हजार अडोतीसचा घात म्हणजे घातांक सदुसष्ट या संख्येच्या एकक स्थानी कोणता अंक येईल? प्रश्न अगदी समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगता येईल का सर? लेकरांनो, अशा पद्धतीचे प्रश्न आले असता या संख्येचा जो घातांक आहे सदुसष्ट, तो घातांक कोणताही असू द्या, इथं सदुसष्ट दर्शवला, त्या घातांकाला वाटल्यास इथं लिहितो, घातांकाला नेहमी चारने भाग द्या. आता इथं घातांक आहे सदुसष्ट, म्हणून या सदुसष्टला चारनं भाग द्या. चार एक चार, बाकी दोन, हे सात आता खाली. लक्ष द्या, चार सख चोवीस, बाकी उरते तीन. या बाकीचा प्रश्न आपल्याला बाकीचं घेणं देणं, भागाकार किती आला वगैरे वगैरे या गोष्टीचं काहीही घेणं देणं नाही. इथं बाकी तीन आली. आता ही जी संख्या कंसामध्ये दर्शवली लेकरांनो, या संख्येतील एकक स्थानी काय आहे लक्ष द्या बरं का. एकक स्थानी संख्येतील आठ आहेत सर, म्हणून आता या आठच्या डोक्यावर आलेली बाकी मांडा. किती आली बाकी? तीन आली सर. याचा अर्थ असा की या आठचा घन करा. आठचा घन म्हणजे आठचा तीन वेळा गुणाकार, अर्थात आठचा घन पाचशे बारा. एकक स्थानी कोणता अंक येईल हा प्रश्न तेव्हा आलेल्या या घनातील एकक स्थानी असलेली संख्या, आलेल्या या घनातील एकक स्थानी असलेली संख्या कोणती हो? तर दोन. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर, आणि हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक ए मध्ये दर्शवलेलं आहे. अशा पद्धतीचे प्रश्न सोडताना ही गंमत म्हणा, क्ल्यू किंवा शॉर्ट मेथड पक्की लक्षात ठेवा. ओके.
घातांक आणि संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.